Hello everyone, welcome to my YouTube vlog. So guys, मला माहिती आहे तुम्ही माझ्या व्लॉगची खूप आतुरतेने वाट बघत होतात. मला सारखे DM येतात की तू व्लॉग का नाही बनवत, व्लॉग का नाही बनवत. सो मी आता मनावर घेतल्यात गोष्टी आणि मी आता कंटिन्यू व्लॉग करणार आहे. म्हणजे फक्त बोलून नाही दाखवणार आहे, मी खरंच करणार आहे. सो आता हा व्लॉग म्हणजे इथूनच मी स्टार्ट करणार आहे. आता मी चालली आहे मुंबईला माझ्या घरी आणि मला भरपूर सारे हे पण DM येतात की तुझं मुंबईचं घर दाखव आम्हाला, तुझं मुंबईचं घर बघायचं आहे. छोटंसं घर आहे आपलं, चाळीत राहते मी. सो आता मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये पूर्ण माझं घर दाखवेल, आमची चॉल दाखवेल, माझी फॅमिली दाखवेल. फॅमिलीला तुम्ही ओळखताच. सो हा व्लॉग कंटिन्यू करा. अजून आपल्या कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्लॉग एंडपर्यंत बघा, म्हणजे छान असेल हा व्लॉग आणि तुम्हाला आवडलाच व्लॉग तर नक्की शेअर करा. तर आता मी पोचली आहे फायनली घरी. खूप लेट झाला आम्हाला पोचायला because थोडं ट्रॅफिक वगैरे होतं आणि आत्ता खूप अंधार झाला आहे, त्यामुळे मी तुम्हाला घर दाखवू नाही शकत. <laughs> मॉर्निंग झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण घर आणि पूर्ण चॉल दाखवणार आहे. मम्मी, मम्मी, तर आता आपण निघालो बाहेर जायला. म्हणजे आमचा जो ग्रुप आहे तर त्याच्यातले काही लोक आम्ही भेटणार आहोत आज. तर सडनली प्लॅन झाला आणि सृष्टी आणि साहिल नाशिकवरून आलेत मुंबईला आणि माझ्या घराच्या इथेच होते. सो आम्ही आता प्लॅन केला भेटायचा. तर आता बघू अजून तर म्हणजे कुठे जायचं काहीच ठरलेलं नाही. आता भेटून आम्ही आहोत की कुठे जायचं काय जायचं. तर आता आम्ही ट्रेनने जाणार आहोत कुर्ल्याला अभिकडे. अभिकडून मग आम्ही बघू आता. आणि आता मी त्यांची वाट बघते. 10-15 मिनटं झाले, बोलतायत येतो येतो येतो. वेस्टला थांबले, वेस्टला येणार होते पण आता म्हणतायत ईस्टला उतरलोय, वरतीच येतोय. वरती येऊन पण मला 10 मिनटं झाले पण अजून काय आले नाही आहेत. सो बघू आता, वाट बघते. इकडे ये ना, तुला दिसशील ना.
आले की आले की.
अरे घाबरला ना.
कोणत्या?
मांगने से लेने.
बस करू बंद.
कर बंद. तुम्हाला आम्हाला मन नाही.
हाय साहिल, तुला कसं वाटलं मला भेटून?
हाय, काय मला भेटून खूप भारी.
कसं वाटलं मला भेटून?
रडू येत आहे पण जाऊ दे आता.
रडू नको सर, ट्रेन आली.
चल.
ए नाही जायचं तिकडं.
खूप छान वाटलं म्हणून मी एवढी तयार होऊन आली की मी लेट केला असं याचं म्हणणं आहे.
छान दिसतेस पण.
अरे एक तास लेट केलं, एक तास.
भेटायला खास मी तयार झाली. तिला माहिती मी का लेट झाली.
आम्ही खूप दिवसांनी भेटलोय, म्हणजे आम्ही लवकर लवकर भेटतो खूप, पण ह्यावेळेस आम्हाला खूप टाइम झाला.
मला खूप टाइम झाला.
हा
आमचा प्लॅन सक्सेसच नव्हता होत.
आता झालाय फायनली. तिला केस आलेत चांगले आता, हेअर्स आलेत चांगले.
होणार प्लॅन सक्सेस नव्हतं होत. काय
टकल्या. बस बस बस.
इथं परिस्थिती काय आहे?
वरती बघ, वर बघ कावळा.
परिस्थितीने याला प्रेम म्हणतात, प्रेम.
घोट म्हणून तिला ठसका लागला.
पण कोण काय बोललं पण तुला?
तुझाच डायलॉग होता रे तो.
अरे मग एवढं काय?
अरे माझ्या डोक्यात समृद्धीचं चालू होतं ग.
अभी तो बॉटलच संपवली डायरेक्ट. अभिने नवीन बिझनेस चालू केलाय, नाथ गोटी सोडा. एक बार पियोगे तो बार बार मांगोगे. अभि मला दे ना.
दुसरा ग्लास घे, हा घे. दुसरा ग्लास मध्ये घे. उभा उभा उभा.
चल घे, चल बरोबर.
मला असं वाटतं उद्या पाय सुद्धा चान्स घ्यायला लागेल सर्वांना. हा रे?
घे.
घे ना तू पहिला.
अर्धा अर्धा.
तेव्हाच काय काय इच्छा होतं.
कशाला रडते?
शेंबूड बघ आलाय, शेंबूड बघ, शेंबूड.
कांदा कापते, रडत नाही. तर गाईज, आता मी बनवते बिर्याणी, because सगळ्यांना ना माझ्या हाताची बिर्याणी खूप आवडते, म्हणजे मी केलेली बिर्याणी खूप आवडते. आणि मी कुठे पण गेली ना की मुंबईला असू दे, पुण्याला असू दे, कुठल्या बहिणीच्या घरी वगैरे गेले की मला बिर्याणीच बनवायला लावतात सगळे. म्हणजे मी आहेच सुगरण, हातो की कमाल. सो आता मी मॅग्नेट वगैरे करून ठेवले आणि कांदा वगैरे कापलाय. सगळ्यात पहिले आपण टाकतोय तेल. स्पेशली ही बिर्याणीची रेसिपी माझ्या बहिणींसाठी आहे. ह्याच्या पुढून मी कधी बिर्याणी नाही बनवणार, हे तुम्हालाच बनवायचंय हा ब्लॉग बघून बघून. तेल टाकलं, तेल थोडं कमी आहे, परत काढून घेऊ. आणि तूप 2-3 चम्मच तूप टाकायचंय. असं वाटतंय ते नाही का जेवण बनवणारे असतात ना, ब्लॉगिंग करतात, तसं वाटतंय. थोडासा कांदा पहिले मी ब्राऊन करून घेणार आहे. बिर्याणीला मी खूप जास्त कांदा टाकते कारण छान लागते बिर्याणी कांदा असेल तर.
आता तो कांदा मी तळून घेतलाय, ब्राऊन केलाय. त्याच्यात मॅग्नेट केलेलं असतं ना, त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकायचा. आता हे मॅग्नेट करताना मी ब्लॉग विसरून गेलेले, ब्लॉग केला नाही तेव्हा. त्या मॅग्नेटमध्ये मी दही टाकले, अद्रक लसूणची पेस्ट, हिरव्या मिरच्या कापून टाकल्या, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, गरम मसाला, धने पावडर. धने पावडरच नाही टाकलं आत्ता, धने पावडर लक्षात आलंय. अजून काय टाकलं होतं? जिरा पावडर, सगळे मसाले टाकून, मीठ वगैरे टाकून चांगले मिक्स करून घेतलंय आणि ते 1 तासासाठी मी ठेवून दिलेलं आणि 1 तासानंतर आता बिर्याणी करायला स्टार्ट करते. त्याच्यानंतर आता मी तेल आणि तूपमध्ये अख्खे मसाले टाकते आपले. अख्खे मसाले टाकले की हा कांदा त्यात टाकायचा. तो थोडासा ब्राऊन झाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर पुदिना वगैरे सगळं टाकून त्याच्यात मिक्स करून वाटून घेतलंय. तो थोडासा ब्राऊन झाला हे टाकणार. मग त्याच्यानंतर टोमॅटो कापायचे, अजून कापून घेतला आता. आलो आलो का माय?
आलो.
हा बिर्याणी खायला
मम्मी
मम्मी गेले, ते बरं नाही त्यांना, तिला बघायला गेले. भाऊला नाही घेऊन आलीस का?
नाही.
हा ब्लॉग करायला आलो मी. बोल ना दोन शब्द ब्लॉग. आता बोल ना.
काय बोलू?
काय पण बोल.
ब्लॉग बनवून टाकत असते.
नेहमी मी ब्लॉग बनवते आणि टाकतच नाही, त्यामुळे मला सगळे हेच बोलतोय. पण हा ब्लॉग मी अपलोड करणार आहे, खरं शपथ.
बनशील
तुमची फेवरेट दम बिर्याणी.
हो, आम्हाला खूप आवडते तुझ्या हातची बिर्याणी.
बघा बोलले ना मी, म्हणजे सगळ्यांना माझ्या हाताची बिर्याणीच आवडते. मी कुठे पण गेली ना, मला फक्त एकच काम असतं, बिर्याणी बनवणे. ना कपडे धुते, ना भांडे घासते, ना लादी पुसते, काहीच नाही, फक्त बिर्याणी बनवायची.
आणि आमचं काम खायचं.
अद्रक लसूणची पेस्ट पण तूच टाकलीस यात, टोमॅटो पण तूच टाकला. ते त्याच्यानंतर चिकन मसाला, त्यानंतर जिरा पावडर आणि मग गरम मसाला. सगळे मसाले टाकले. धने पावडर राहिलं, धने पावडरच विसरले.
धन्यवाद.
आता हे मॅरिनेट केलेलं टाकायचं सगळं. तांदूळ, बिर्याणीचे तांदूळ पण भिजत घातले. थोडा वेळ 15 ते 20 मिनटं भिजत घालणार आणि नंतर मग भात घालणार. तुम्ही बघू शकता बिर्याणीची ग्रेव्ही वगैरे कशी झाली आहे. जेवढे जास्त आपण मटेरियल टाकू ना, तेवढी जास्त बिर्याणी छान होते. म्हणजे मसाले, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट. आता मी सगळं पूर्ण रेडी केली आहे बिर्याणी. बघितलं, दाखव ना. त्याच्यावरती राईसचा थर लावला आणि त्याच्यावर कांदा तळलेला जो होता ठेवलेला तो टाकला आणि पुदिना कापून टाकलाय आणि तूप टाकले 2-3 चम्मच. आता त्याच्यावर
झाली का नाही बिर्याणी?
झाली. होते.
आणि भात कशाला ठेवली काढून?
जानूला.
का खात नाही
नाही खाणार बिर्याणी. त्यानंतर असा कपडा ठेवून त्याच्यावर थोडंसं जड ठेवायचं. आता प्रॉपर दम देऊया बिर्याणीला. आणि आता बिर्याणी झाल्यावर ब्लॉग, म्हणजे सगळे जेवायला बसतील ना तेव्हा कंटिन्यू करूया ब्लॉग. म्हणजे सगळ्यांचे एक्सप्रेशन बघूयात आणि सर्वांना बिर्याणी आवडते की नाही ते बघूयात.
तुम्ही जा.
तर आपली बिर्याणी फायनली रेडी झाली आहे. आता मी सगळ्यांना वाढते बिर्याणी आणि सगळ्यांचे एक्सप्रेशन बघूया आपण, सर्वांना बिर्याणी कशी वाटली. मला माहिती आहे मी छानच बनवते बिर्याणी, पण तरी ब्लॉगसाठी. आणि हा ब्लॉग बघून नेक्स्ट टाइम राणीताई बनवणार आहे बिर्याणी, कारण मी ब्लॉगमध्ये सगळी रेसिपी दिली आहे. है ना? बनवशील ना?
नक्की. या जेवा.
हा माझा चुलता आहे आणि त्याला बोलता येत नाही, सो ह्याचे पण रिॲक्शन बघूया आपण, ह्याला कशी वाटते. तात्या.
त्याला भात आवडत नाही.
तात्या.
त्याला राईस आवडत नाही.
नाही आवडत ना?
त्याला चपाती आवडत नाही आवडत त्याला.
त्याला ना भात नाही आवडत.
खाता नाही
त्याला चपाती, चपातीसोबत भाजी बघ. मग मी भाजी आहे ना, भाजी दे ना मग तात्याला थोडी. चपाती खाऊ दे, मी भात पण खाईल.
माझ्याशीच नाही बोलायचं वाटतं, मी बिर्याणी केली म्हणून.
तात्या.
हं? बघ ना, बघ ना. तात्या, तात्या, तात्या.
असं असं आहे बघ.
खा.
वाव.
खाल्ली?
मग.
कशी झाली आहे?
एक नंबर.
बाळा.
मस्त झाले.
नॉनव्हेज न खाणारी पण नॉनव्हेज खाते.
छान झाले ग.
चांगलं झाले ना?
छान झाले, बंबाट झाले.
बंबाट. कशी झाली बिर्याणी?
खूप छान. मला तुझ्या हातची बिर्याणी खूप आवडते.
गाईज, या जेवायला. शब्बाश. तात्या, हा.
तात्या असं.
तात्या.
घडी घडी के म्हणल्यावर करत नाही.
आणि खरं सांगा.
एक नंबर. खरंच शपथ.
मनापासून.
मनापासून, अंतकरणापासून.
आ.
अंतकरणापासून.
गाईज, ही माझी मैत्रीण आहे लहानपणाची, म्हणजे लहानपणापासूनची बेस्टी आहे माझी ती. स्कूल फ्रेंड, म्हणजे शाळेपासून आम्ही एकत्र आहे.
तिथे बंद आहे शिवानी.
म्हणजे ती माझ्या काकाची मुलगी पण लागते ती आणि माझी बेस्ट फ्रेंड पण आहे लहानपणापासून.
मला
लाजते किती, काय लाजायला काय झालंय?
हा, मग नीट काढा नाही असली बघ तिच्या मॅक्सी घालून ब्लॉग काढायचं. मग चांगलीच तर अक्काची साडीच घालून आले असते.
अगं, असं काय नाही, नॅचरल असतं, रिअल असतं सगळं. आता मी पण तर मॅक्सीच घातले घरात, काय मॅक्सी नाही तर काय वन पीस घालून बसतात का?
कशाला टी शर्ट घातला असतं घरात कोणाचं तरी.
काय नाही का, आपण मॅक्सीवरच चांगलं, उलट मॅक्सी मध्ये कम्फर्टेबल.
आमच्या आजीची साडी आणली असती आम्ही घालायला. आमच्या आजीला दोन दोन नवीन नवीन साडी भेटल्या. आजारपणाचा फायदा आहे, साड्या भेटायचा.
तर ही इथेच बाजूलाच राहते.
नवीन आणलेला नाही का?
तर मी बिर्याणी बनवले.
बाई डिग्यात राहते आणि बाजूला.
म्हणजे तिचं लग्न झालंय आणि ती दिघ्यात राहते, ठाण्याला राहते, पण आता ती माहेरी आली आहे, मी आली आहे म्हणून मला भेटायला. 2 दिवस झालं ती इथेच आहे मुंबई मुलुंडमध्ये.
दोन नाही, कायमचा एक महिना. 15 दिवस जाते, 15 दिवस इकडे येते, 15 दिवस फक्त साफसफाई.
साफसफाई करून यायचं का परत?
हा, साफसफाई करून यायचं. कोण आलं की यायचं, कोण गेलं की परत जायचं.
तर आता बिर्याणी खायला बोलवलंय मी तिला. सो आपण बघूया हिला पण आता बिर्याणी कशी वाटते. मग पहिल्यांदा खाणार आहेस ना माझ्या हाताची बिर्याणी?
तू कर. नाही खाल्ली, पण तू करणार तर छानच करणार.
माझ्या मेरे हातों में जादू आहे. सुगरण आहे मी.
और ये जादू मैंने सिखाया था, एक टाइम था फोन करती थी.
हा, होत हे बरोबर आहे. म्हणजे स्टार्टिंगला मला काहीच जेवण बनवायला यायचं नाही, तर मी हिने एक पहिल्यांदा मला बिर्याणी चारली होती, दम बिर्याणी, मला इतकी आवडली होती ना. पण आता मी त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त चांगली बनवते. नाही, आता ती स्वतःच सांगेल टेस्ट करून. सो बघूया आता हिचे रिॲक्शन.
मस्त झाली, खूप छान.
तू बनवतेस त्याच्यापेक्षा छान ना?
त्याच्यापेक्षा छान.
मी तुम्हाला काल रात्री घर दाखवणार होते, पण काल अंधार झालेला मी येताना, तर म्हणून मी आता तुम्हाला सगळी आमची चॉल आणि माझं घर दाखवेन. माझी वहिनी, दोन शब्द बोला.
काय बोलू?
बोला नाही त्या वेळेस चाबराने बोलतो.
ही माझी ननंद आहे, लई जाच करत आहे मला. यांना काय फॉलो वगैरे करू नका.
अजून काय? हा, लाजायला काय झालंय? ही आहे आई. हाय आई. हे आईचं घर. ही मावशी, ही काकी आहे माझी. ही पण काकी आहे. आम्ही सगळे जे बाजूबाजूलाच राहतो आणि सगळे आम्ही एकाच गावचे आहेत, लातूरचे. हे घर आहे, इथे काकी राहते, इथे आम्ही राहतो. आणि ही राणीताई,
राणीताई कपडे धुते.
राणीताईला कपडे धुवायचंच काम आहे.
काय करू बाई?
तिला असं वाटत असेल मी नदीवर कपडे धुते, धो धो पाण्यात, है ना? तर तुम्हाला आता घर दाखवते. चल मम्मी वर. तर हे आहे आपलं घर. एकाच रूममध्ये किचन, बेडरूम, हॉल सगळं एकच आहे. आणि खूप सारे कमेंट आलेले, AC लावली आहे का घरात, पत्र्याच्या घरात AC कशी काय? म्हणजे मुंबईला तुम्हाला तर माहितीच आहे किती गरम होतं आणि मम्मीला सहन नव्हतं होत आणि पप्पा पण मध्ये आजारी होते, तर पप्पांना पण गरमी सहन नव्हती होत, त्यामुळे मी AC लावून घेतलेली घरात की थंड वाटावं. आणि हो, थंड होतं, पत्र्याचं घर असलं तरी पण AC लावली तरी कुलिंग होतंच. आणि हे आपलं छोटंसं घर आहे. जर तुमचा सपोर्ट असंच असेल कायम तर मी ह्याच्यापेक्षा छान घर घेऊ शकते तुमच्या सपोर्टमुळे. असाच तुम्ही सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनल अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि खूप शेअर करा. आणि मी कंटिन्यू इथून आता ब्लॉग्स अपलोड करत राहणार आहे. म्हणजे मी खूप मनावर घेतलं आहे ब्लॉग करायचं. आता मी बोलू नाही, करून दाखवणार आहे. <clears throat> माझ्या घरचे मला सारखं बोलत असतात की ब्लॉग करत जा, आणि म्हणजे दुसऱ्यांचे ब्लॉग बघितले ना तर त्यांना असं वाटतं की तू किती करू शकतेस, तू तर एवढी फिरतेस. मग नाही, मी आता सध्या खरंच खूप मनावर घेतल्या त्या गोष्टी ब्लॉगच्या. आणि तुम्ही सुद्धा मला खूप मेसेज करता की ब्लॉग करत जा, ब्लॉग करत जा. सो मी आता कंटिन्यू ब्लॉगिंग अपलोड करणार आहे. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि असंच प्रेम कायम असू द्या. आणि हे माझे पप्पा. चलो बाय बाय.